Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शिराळा वनक्षेत्रातील एकवीस ग्रामस्थांनी वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरमधील नियम बारा अन्वये विशेष शैक्षणिक व संवर्धनात्मक उद्देशाने नाग पकडण्याच्या परवानगीसाठी अर्ज केला होता. या पार्श्वभूमीवर पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालय, वन्यजीव विभाग, नवी दिल्ली यांच्या सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रामार्फत Deputy Inspector General of Forests यांच्याकडून सत्तावीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी अटी व शर्तीनुसार परवानगी मंजूर करण्यात आली आहे. ही परवानगी केवळ शैक्षणिक व संवर्धन या उद्देशासाठीच असणार आहे. नागपकड फक्त मुख्य वन्यजीव संरक्षक किंवा त्यांच्या अधिकृत अधिकारी यांच्या उपस्थितीतच करणे बंधनकारक असून नागांना कुठलीही इजा अथवा मृत्यू होणार नाही याची खास काळजी घेणे आवश्यक आहे. पकडलेले नाग सुरक्षितपणे त्यांच्या मूळ अधिवासातच सोडण्यात येतील. कोणतीही स्पर्धा, मिरवणूक, खेळ, व्यावसायिक किंवा मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यास मनाई असणार आहे. एकवीस मंजूर अर्जदाराशिवाय इतर कोणी नाग पकडल्यास अथवा वरील नियमाचे उल्लंघन केल्यास वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरनुसार कडक कारवाई करण्यात येईल, असे वनविभागाने काढलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. तर स्थानिक समाजात नाग संरक्षण व त्याविषयीचे पारंपरिक ज्ञान प्रसारित व्हावे हा या मोहिमेचा मुख्य हेतू असून या परवानगीचा गैरवापर झाल्यास ती तात्काळ रद्द करण्यात येईल, असे शिराळा वनक्षेत्र प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.
नमस्कार. शिराळा वनक्षेत्रातील एकवीस ग्रामस्थांनी वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम बारा अन्वये शैक्षणिक कारणास्तव नाग पकडण्यासाठी विहित नमुन्यात परवानगी मागणी केलेली होती. त्यानुसार पर्यावरण, वन व जलवायू मंत्रालयानं नवी दिल्ली यांच्याकडून दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे पत्रान्वये एकवीस अर्जदारांना सत्तावीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी नाग पकडण्यासाठी काही अटी व शर्तीस अधीन राहून परवानगी देण्यात आलेली आहे. सदरची ही परवानगी ही केवळ आणि केवळ शैक्षणिक उद्देशासाठीच असून व स्थानिक लोकांमध्ये, समाजामध्ये सर्पसंवर्धनाविषयी पारंपरिक ज्ञान प्रसारण होणेकामी ही अनुमती देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणीही व्यावसायिक किंवा मनोरंजन स्पर्धा करणे, मिरवणूक करणे, खेळ करणे याला अटकाव करण्यात आलेला आहे. तसेच ज्या अर्जदारांना परवानगी मिळालेली आहे त्यांनी सदरचे नाग हे मुख्य वन्यजीव रक्षक किंवा त्यांच्याकडून प्राधिकृत करण्यात आलेले जे वनाधिकारी आहेत यांच्या उपस्थितीमध्येच करणे बंधन घालण्यात आलेले आहे. यामध्ये कोणत्याही नागाला इजा होणे किंवा मृत्यू होणे होणार नाही आणि नंतर त्यांना सुरळीतपणे मूळ अधिवासात त्यांना सोडण्याबाबत सूचना करण्यात आलेली आहेत. तरी या एकवीस अर्जदारांव्यतिरिक्त कोणीही नाग पकडल्यास, त्याची स्पर्धा, मिरवणूक, खेळ केल्याचे आढळल्यास त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अन्वये गुन्हा नोंद करण्यात येईल. आणि ह्या ऑर्डरमध्ये असं स्पेसिफिकली म्हटलेलं आहे की जो ह्याचा उद्देश आहे education, solely for education purpose aimed at dissemin disseminating traditional knowledge on snake conservation among local youth and the broader community and to ensure the generational transfer of indigenous traditional knowledge about snake and their utility in the ecosystem. त्यामुळे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कमर्शियल वापर किंवा मनोरंजन होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे आणि वन्यजीव संरक्षण अधिनियमचं काटेकोर पाले पालन केलं जाईल अशी मी सर्व शिराळकर नागरिकांना वन विभाग व जिल्हा प्रशासनातर्फे विनंती करत आहे, आवाहन करत आहे.
सबंध महाराष्ट्रामध्ये एक नवचैतन्याचं वातावरण आहे. मुळात असलेल्या आपल्या जिवंत नागाची पूजा करायची इच्छा सर्व भाविकांची अनेक वर्षाची होती. जी प्रथा बंद झाली होती ती प्रथा पुन्हा एकदा आपल्याला सुरू होताना दिसते. एकवीस लोकांना आज त्याबद्दलचा मान या ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी अतिशय आनंद असा होतो की पूर्वीच या ठिकाणी ज्या पद्धतीनं पूजा होत होती, सण साजरा होत होता, त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा आपल्या शिराळ्यामध्ये हे संस्कृती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. यासाठी खऱ्या अर्थानं या राज्याचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेबांचं या ठिकाणी मला विशेष आभार व्यक्त करायचे आहे, कारण आमच्या नागभूमीत येऊन त्यांनी शब्द दिला होता की जी शिराळकरांची इच्छा आहे ती आम्ही पूर्ण करू. आणि त्या पद्धतीचं पहिलं पाऊल आदरणीय अमित शहा साहेबांच्यामुळे पहिलं पाऊल पडलेलं आहे. यासाठी खऱ्या अर्थानं विशेष आभार मला दुसरं व्यक्त करायचं आहे की आमचे नेते, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, की त्यांनी याचा पाठपुरावा केला. या ठिकाणी ज्यावेळी आमचे लोकप्रतिनिधी निवडून गेले त्याच वेळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी अमित शहांना पाठपुरावा करून सांगितलं की साहेब, तुम्ही शब्द दिला होता तो आपल्याला पूर्ण करावा लागेल. आणि त्याच अनुषंगानं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हा शब्द आमचा पूर्ण केल्याबद्दल या महाविकास आघाडी सरकार, ह्या महायुती सरकारचं, त्याच पद्धतीनं आमच्या असणाऱ्या आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारचं अमित शहा साहेबांचे या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नागपंचमीचा आज निर्णय झालेला आहे की वर्षासाठी त्याच्याबद्दल.
का देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी रविवारच्या मन की बातलाच आपल्या देशवासियांना नागपंचमीच्या शुभेच्छा दिल्या होत्या.
त्या शुभेच्छाच्या दिवशीच माझ्या मनामध्ये शुभ संकेत जो आहे तो शुभ संकेत उमटला, कारण का मला खात्री होती की देशाचे गृहमंत्री अमित आदरणीय अमितभाई शाह साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे आदरणीय वनमंत्री गणेश नाईक साहेब आणि देशाचे वनमंत्री आदरणीय भूपेंद्र यादव साहेब हे निश्चितपणे लोकभावना, आपली असणारी धार्मिक रूढी परंपरा, आपला इतिहास आणि त्याचबरोबर लोकशिक्षण ही एक चळवळ आहे. आज हा निर्णय जो घेतला गेलेला आहे केंद्र सरकारनं की या माध्यमातून आपल्या असणाऱ्या वन खात्यानं लोकशिक्षणाच्या असणाऱ्या बाजूतनं आपल्याला परत एकदा नागराजाच्या प्रदर्शनाची जी वाट आहे ती वाट मोकळी करून दिलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपली जी धार्मिक आख्यायिका आहे, आपली जी धार्मिक परंपरा आहे, आपला जो पूर्व इतिहास आहे, समर्थ रामदासांपासून ते गोरक्षनाथ महाराजांपर्यंत अंबा मातेच्या असणाऱ्या आशीर्वादाच्या जोरावरती आपली जी परंपरा आहे की जी परंपरा हजारो वर्षापूर्वीची आहे, या परंपरेला परत एकदा उजाळा मिळावा, लोकांना ती कळावी, युवकांना.